नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आता आपण उमरखेड तालुक्यातील बिटरगाव खुर्द या ठिकाणी सुरू असलेल्या रेल्वे मार्गावर झालेल्या एका घटनेची माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. तर रात्रीच्या वेळेस या ठिकाणी रेल्वेचं मातीकाम सुरू असतं रात्रंदिवस आणि त्या ठिकाणी पहा, या टिप्परने या शेतकऱ्याचे इतके मोठे नुकसान केलेले आहे. पहा, एका खाली पोल पडलेला आहे, तिकडे पोल पडलेला आहे आणि अतिशय मोठं नुकसान म्हणजे 7-8-10 पोल या ठिकाणी तुटून पडलेले आहेत. रात्रीच्या वेळेस बेजबाबदारपणाने ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं काम करण्यात आलेलं आहे. आता सध्या रेल्वेचे कर्मचारी आज काही ह्या ठिकाणी दिसत नाहीत, परंतु पहा का ह्या ठिकाणी, का पहा, का ह्या ठिकाणी अशा तारा पडलेल्या आहेत. का पहा, सगळे पोलच पोल, 7-8-10 पोल असे तुटलेले आहेत. त्यामुळे ह्या परिसरातील लाईट पूर्णपणे बंद आहे. या ठिकाणी बिटरगाव नावाचं गाव आहे, त्या गावची सुद्धा लाईट 4-5 दिवसापासून बंद आहे. पहा हो का ह्या ठिकाणी मी माझ्या कॅमेरामॅनला सांगतो, हो का पहा, लिंबाच्या झाडावर सुद्धा ह्या तारा आहेत आणि सगळीकडे हो का पहा, जसा कॅमेरा फिरवावा त्या पद्धतीनं सगळ्या तारा पडलेल्या आहेत. खरं म्हणजे हे काम मुरमाचं काम त्यांनी दिवसभर करायला पाहिजे, परंतु रात्रंदिवस हे मुरुम ओढण्याचं काम ह्या ठिकाणी रेल्वे विभागाचे कर्मचारी करत असतात आणि त्यामुळे हा मोठा अपघात या ठिकाणी होता होता राहिला. मनुष्यहानी जरी झाली नसली तरी शेतकऱ्यांचं आणि ह्या परिसरातील गावातली लाईट बंद झाल्यामुळं फार मोठं नुकसान झालं आहे. पाच या ठिकाणी ऊस आहे शेतकऱ्याचा आणि पाणीसुद्धा ह्या ठिकाणी भरपूर आहे, परंतु सध्या लाईट बंद झाल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना आता पाणी देणं अवघड झालेलं आहे. पहा, भयानक उन्हाळा आहे आणि एवढा उन्हाळा असताना सुद्धा हो का पहा, या ठिकाणी भरपूर असं पाणी आहे. हे पाणी दाखवण्याचा प्रयत्न मी करतो. इतकं पाणी या ठिकाणी आहे आणि हे पाणी आहे, परंतु ह्या तारा पहा सगळ्या आहेत. आणि आता हेच कमी 10 ते 5 दिवस का होईल याची काही गॅरंटी नाही आणि ह्याला जबाबदार रेल्वेचं ह्या ठिकाणी जे काम करणारे ठेकेदार आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे जबाबदार आहेत. यांच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार. आहे का?